नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात टॉप 10 घडामोडी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर सर्व सहकारी कार्यालय, निमशासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळे, शासन अनुदानित कार्यालयांमध्ये आता मराठी भाषा सक्तीची करण्यात आली आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मराठीमध्ये संवाद न साधल्यास आणि त्या संदर्भात तक्रार आल्यास त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर दादा भुसे यांना प्रश्न विचारला असता त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आजवर सर्वच मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहिलेत, फडणवीसही राहिलेत, त्यामुळे तो मुद्दा नाही. लिंबू, मिरची, गंडादोरा हे सर्व सकाळच्या भोंग्यालाच माहिती आहे, अशा शब्दात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना टोला लगावलाय. श्रीमंत महापालिका अशी ख्याती असलेल्या मुंबईचा 2025-26चा या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज सादर केला जाणार आहे. हा प्रशासकीय राजवटीतील तिसरा तर आयुक्त भूषण गगराणी यांचा पहिलाच अर्थसंकल्प असेल. यात स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता सर्वेक्षणाचा भाग म्हणून मुंबईकरांवर कचरा संकलन शुल्क लादले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. Maharashtra केसरी 2025च्या शेवटच्या 2 सामन्यात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिवराज राक्षेच्या या वादावर अर्जुन पुरस्कार प्राप्त कुस्तीपटू आणि प्रशिक्षक काका पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय आणि अनेक सवाल देखील विचारलेत. Maharashtra केसरी कोणाला करायचं हे स्पर्धेच्या आधीच ठरवलं जातं असा गंभीर आरोप काका पवारांनी केलाय. शिवराज आणि महेंद्र गायकवाडवर 3 वर्षाची बंदी घातल्यानंतर पंचांना जन्मठेप द्या अशी मागणी देखील काका पवारांनी केली आहे. पण शिवराजच्या चुकीचं समर्थन करणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प 13 फेब्रुवारी रोजी वॉशिंग्टनमध्ये भेटणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा पहिलाच द्विपक्षीय अमेरिका दौरा असेल. या व्यतिरिक्त ट्रम्प यांच्या शपथविधीनंतर काही आठवड्यातच वॉशिंग्टन डीसीला द्विपक्षीय भेटीसाठी जाणारे निवडक परदेशी नेत्यांमध्येही पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील. 4,500पेक्षा अधिक सदस्य संख्या असलेल्या Nashik Industries and Manufacturers Association अर्थात निमामध्ये अध्यक्षपदावरून सत्तारूढ गटातच उभी फूट पडली आहे. प्रशासक राजवटीनंतर सलग दोनदा अध्यक्षपद भूषवलेल्या धनंजय बेळे यांना तिसऱ्यांदा अध्यक्षपद देण्यावरून सत्तारूढ गटातीलच कार्यकारिणी सदस्यांकडून विरोध केला जातोय. अध्यक्षपदाच्या शर्यतीत आशिष नहार यांचं नाव असून निमात पुन्हा एकदा अध्यक्षपदावरून संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. एका 70 वर्षाच्या महिलेने काल तिरुमला तिरुपती देवस्थानच्या श्री व्यंकटेश्वर सर्वश्रेयस ट्रस्टला 50 लाख रुपयांचे दान केले. ही त्यांची एकूण 35 वर्षाची बचत होती.
भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिना देखील थंडीविनाच जाणार आहे. आगामी काही दिवस राज्यात ढगाळ वातावरणामुळे उकाडा आणखी वाढेल. भारताचा यष्टीरक्षक फलंदाज संजू सॅमसनच्या उजव्या हाताच्या बोटाला फ्रॅक्चर असून त्याला 5 ते 6 आठवडे मैदानाबाहेर राहावं लागणार आहे. त्यामुळे तो रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व लढतीत केरळचं प्रतिनिधित्व करू शकणार नाहीये. 8 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या या लढतीत केरळची जम्मू काश्मीरशी गाठ पडणार आहे. Bollywood अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिनेता अभिषेक बच्चन यांची मुलगी आराध्या बच्चन नेहमीच सोशल मीडियावर चर्चेत असते. अशातच आराध्या आता पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. आराध्या बच्चनने तिच्या आरोग्याबद्दल गुगल आणि अन्य वेबसाईटवर असलेल्या खोट्या माहितीविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली आहे. काल या प्रकरणी सुनावणी पार पडली असून दाखल याचिकेनुसार आता दिल्ली उच्च न्यायालयाने गुगल तसंच अन्य काही वेबसाईटना नोटीस पाठवली आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.